असे छानसे Gulab Jamun तुम्ही घरच्या घरी फक्त रव्यापासून बनवू शकता. तर तुम्हाला असं बघून वाटत आहे ना हे रव्याचे आहेत, असं शक्यच नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण जरूर बघा, कारण फक्त रवा आणि दुधापासून मी हे Gulab Jamun बनवलेले आहेत आणि याची टेस्ट सेम तुम्ही बाहेरचे जे Gulab Jamun खाता ना तसंच आहे. तर त्यासाठी मी इथं तूप घालून घेतलेलं आहे. तूप किंवा तेल दोन्हीचाही तुम्ही वापर करू शकता. इथं मी रवा घेतलेला आहे. तर हा चिरोटा रवा आहे, म्हणजेच एकदम बारीक जो रवा मिळतो तो आहे. जर तुमच्याकडे असा बारीक रवा मिळत नसेल तर आपला जो रेग्युलर रवा असतो त्याला मिक्सरला लावू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही भाजून घेऊ शकता. तर बघा, आपल्याला खूप लाल होईपर्यंत भाजायचं नाही, फक्त हा जरा कुरकुरा होईपर्यंत एवढंच भाजून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हे भाजायचं आहे. Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. अशीच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल बटन ऑल असं जरूर दाबा. इथं मी 2 चमचा घेतलेला आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर असेल तर तुम्ही घाला, नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर चला, असं हे चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामधून थोडासा असा सुगंधसुद्धा येत आहे. तर बघा, 1 वाटी रव्यासाठी आपण इथं 2 वाटी दूध घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला असं इथं दूध घालायचं आहे. दूध माझ्याकडं गरमच होतं, त्यामुळे मी इथं गरमच दूध घेतलेलं आहे. नॉर्मल टेम्परेचरचं दूध असलं तरीही तुम्ही घेऊ शकता किंवा थंड दूधसुद्धा चालतं. तर चला, थोडं थोडं करून मी असं दूध इथं घातलेलं आहे. 2 वाटी दूध आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हा जो रवा आहे त्याचा असा छानसा घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, आता हा रवा जो आहे तो आपल्या तव्याला, पॅनला अजिबात चिटकत नाही. तेव्हा काय करायचं आहे, हे थोडं थंड होऊन द्यायचं आहे आणि आपल्याला हे एका ताटात काढून घ्यायचं आहे. ताटात काढण्यापूर्वी याला आपण तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि असा हाताने याला असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा, जेव्हा हे थंड होईल तेव्हा छानसा असा आपल्याला गोळा बनवता येतो. तर चला, मी तुम्हाला दाखवते. बघा, हे थंड झाल्यानंतर असं छानसा आपल्याला गोळा बनवता येतो. तर बघा, किती छान असा गोळा बनलेला आहे. अशा प्रकारे हे सगळं पीठ छानसं मळून घेऊयात. तर बघा, असं करताना जर तुमचा गोळा बनत नसेल किंवा त्याला अशी चीर वगैरे पडत असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा मैदा घालू शकता. पण असं एवढे छान असे गोळे बनतात की तुम्हाला त्याची आवश्यकताही लागणार नाही. तर चला, अशा प्रकारे हे सगळे असे Gulab Jamun मी इथं बनवून घेतलेले आहेत. आता चला आपण याचं पाक बनवूयात. यासाठी मी इथं पाणी घातलेलं आहे. 1 ते 1.5 ग्लास तुम्ही पाणी घ्या आणि यामध्ये 1 वाटी एवढं साखर घालून घ्या. तर आपल्याला एक तारी वगैरे असा पाक बनवायचा नाही, तर बघा, इथं मी वेलदोड्याची पावडरही घातलेली आहे. याला छानसं उकळून दिलेलं आहे. आता बघा, याला छानशी अशी उकळी आल्यानंतर आपण एकदा याला असं छानसं हलवून घेऊयात. तर चला आता गॅसची फ्लेम बंद करूयात आणि याला थोडं थंड होऊन देऊयात. तर चला, तेलही छान तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला Gulab Jamun घालून घ्यायचे आहेत. तर हाय फ्लेममध्ये तेल जे आहे त्याला छानसं असं आपण तापून घ्यायचं आहे. नंतर लो फ्लेममध्येच आपल्याला हे Gulab Jamun तळून घ्यायचे आहेत. तर हे जरूर लक्षात ठेवा की आपल्याला हे जे Gulab Jamun जे आहेत ते लो फ्लेममध्येच तळायचे आहेत, हाय फ्लेममध्ये अजिबात तळायचे नाहीत. लो फ्लेममध्येच आपल्याला हे तळायचे आहेत. आपल्याला एवढे Gulab Jamun तळण्यासाठी 5 ते 8 मिनिटाचा टाईम लागतो हे लक्षात ठेवा, कारण आपल्याला हे लो फ्लेममध्येच तळायचे आहेत, कारण आतपर्यंत हे छानसे असे तळले जातील. तर चला, याला छानसा कलर येऊपर्यंत आपण असं याला हलवत राहायचं आहे. Gulab Jamun तेलामध्ये घातल्यानंतर एक अर्धा मिनिटासाठी आपल्याला याला अजिबात टच करायचं नाही, त्यानंतर याला हलवत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा कलर याला येत आहे. तर बघा, अशा प्रकारचे कलर झाला की तुम्ही त्याला काढू शकता, किंवा तुम्हाला अजून थोडं डार्क कलर पाहिजे असेल तर तरीही तुम्ही अजून थोड्या उशीर ठेवून याला असं काढून पाकामध्ये घालू शकता. तर चला, यामध्ये आपल्याला Gulab Jamun बुडतील असे पाकामध्ये घालून घ्यायचं आहे. तर चला, मी याला दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते, म्हणजे जेणेकरून सगळे जे Gulab Jamun आहेत यामध्ये असे छानसे बुडले जातील. तर चला, अर्ध्या तासानंतर मी याला असं काढून घेतलेलं आहे एका बाउलमध्ये. आता आपण यावर थोडंसं पाक घालून घेऊयात आणि याला ड्रायफ्रूट्सही वरून असं घालून घेऊयात. तर चला, किती छान असे आपले हे Gulab Jamun बनलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि खाल्ल्यावर तर एवढं छान लागत आहे ना, वाटतच नाही की हे रव्यापासून बनवलेलं आहे. तर चला, यातलं एक Gulab Jamun मी तोडून दाखवते. तर बघा, आतलं टेक्स्चर तर इतकं छान आलेलं आहे तर काही तुम्ही विचारूच नका. तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर जरूर करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरूर कळवा. Like, share and subscribe. धन्यवाद.